नमस्कार. सोयगाव तहसील कार्यालयावर दांडीबहादर अधिकाऱ्यांविरोधात दवंडी मोर्चा. सिल्लोड नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष बनेका पठाण यांचा एक अनोखा मोर्चा. सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण. सोयगाव तहसील कार्यालयावर दांडीबहादर अधिकारी विरोधात एक अनोखा दवंडी मोर्चा सिल्लोड नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष बनेका पठाण यांच्या वतीने करण्यात आला. तहसील कार्यालय असो या पंचायत समिती कार्यालय असो, येथील अधिकारी कर्मचारी सतत गैरहजर राहतात. गोरगरीब नागरिक सत्तर ते ऐंशी किलोमीटर दूरवरून आपल्या कामाकरता तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय या कार्यालयावर येतात व तहसीलदार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती व इतरही अधिकारी रीतसर रजा न घेता गैरहजर असल्याकारणाने तालुक्यातील नागरिकांना नाहक त्रास होत आहे. या त्रासाला कंटाळून सिल्लोड माजी नगर अध्यक्ष बनेका पठाण यांनी एक अनोखे डफडे वाजवण्यात दांडीबहादर अधिकाऱ्यांच्या विरोधात दवंडी मोर्चा काढण्यात आला व तहसील कार्यालयासमोर व सर्व नागरिकांसमोर व अधिकाऱ्यांसमोर दवंडी देत आपली नाराजी व्यक्त केली. सोयगाव तालुक्यात व सिल्लोड तालुक्यात या अनोख्या दवंडी मोर्चाची सर्वदूर चर्चा होत आहे व दांडीबहादर अधिकाऱ्यांविरोधात नाराजीही व्यक्त केली जात आहे.
ऐका हो ऐका, सिल्लोड शहरातील, आपल्या सोयगाव शहरातील आणि जे तर या ठिकाणी सिल्लोड तालुक्या सोयगाव तालुक्यातील सगळे गोरगरीब जनता, सर्व सामान्य जनता, अन्यायग्रस्त जनता, ऐका हो ऐका, काने कान डोळे उघडा, कान दे तर उघडा आणि या आवाजाकडे लक्ष द्या. ऐका हो ऐका, तुमच्या या कार्यालयामध्ये मग ते जे तर एस डी एम ऑफिस असेल, तहसील असेल, या ठिकाणचा बी डी ओ असेल, या ठिकाणची नगरपंचायत असेल, जेवढ्या काही जे तर शासकीय कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये मी जे तर या ठिकाणी गेल्या जे तर एक महिन्यापासून दर मंगळवारी या शहरामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये फेरफटका मारत आहे, परंतु चौकडं इथला अधिकारी कोणी खुर्चीवर बसत नाही, व्हिडिओ कधी इथं दिसत नाही. आमची ताई तहसीलदार मॅडम हे सुद्धा जे तर या ठिकाणी दिसत नाही. या ठिकाणी हे तहसील कार्यालय नाही आहे, हे तालुका दंडाधिकारी कार्यालय नाही आहे, हे मासोळी बाजार आहे, मासोळी बाजार. इथं माशा विकण्याचं काम चालतं का काय, अशा पद्धतीचं या ठिकाणी मला दृश्य दिसतंय.
एक माणूस कोणाला विचारायला तयार नाही आहे, कोणाची खबर कोण घेत नाही आणि याच्यासाठी हे दौंडी आंदोलन करतोय का या दृश्य दिसतंय. एक माणूस कोणाला विचारायला तयार नाही आहे, कोणाची खबर कोण घेत नाही आणि याच्यासाठी हे दौंडी आंदोलन करतोय का या ठिकाणी हे अधिकारी तुम्हाला जे तर नीट करायचे असतील, या ठिकाणच्या गोरगरीब जनतेला जर यांना जे तर नीट करायचं असेल तर तुम्ही याचे मालक आहात, हे तुमचे जे तर नोकर आहात. तुमच्या खिशातला पैसा, तुमच्या घामातला पैसा, तुमच्या कबाड कष्टाचा पैसा, शेतकऱ्याचा पैसा, घाम गाळणाऱ्याचा पैसा आपण जे तर यांना पगार म्हणून आम्ही पैसे देतो, तुम्ही पैसे देता, तुमच्या खिशातला पैसा हे अधिकारी आपल्या कुटुंबाला जे तर यांचं पालन पोषण करता, माड्या बांधतात, पोराला जे तर मोठे मोठे इंजिनियर बनवतात, कलेक्टर बनवतात, कमिशनर बनवतात आणि पैसे कोट्यावधीनं कमावतात. कोट्यावधीनं सरकार, सरकार म्हणजे मी आहे, सरकार म्हणजे तुम्ही आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार म्हणजे हा बाबा आहे, सरकार.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा पोलीस कार्यालयाच्या मैदानावर सुशोभीकरण व नूतनीकरण कामाचा उद्घाटन सोहळा पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमास सहकार मंत्री नामदार अतुल सावे, खासदार कल्याण काळे, आमदार प्रदीप जैस्वाल यांच्यासह विभागीय आयुक्त दिलीप गावडे, विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार आदीसह पोलीस दलातील अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सलीम कुरेशी.